औद्योगिक ओळख असलेल्या अंबरनाथ गावची कोहोज खुंटवली ग्रामपंचायत हद्दीत हळूहळू वाढत्या लोकसंख्येनुसार नगरपरिषदेत रूपांतर होऊन एकोणीसशे त्र्याऐंशी साली कल्याण महापालिकेत समाविष्ट झालेल्या विलगीकरणातून एकोणीसशे ब्याण्णव स्वतंत्र अ वर्ग अंबरनाथ नगरपालिकेची स्थापना झाली. तीन वर्षाच्या प्रशासकीय कार्यकाळानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला पहिली लोकप्रतिनिधी सार्वत्रिक निवडणूक झाली. प्रशासकीय आणि लोकप्रतिनिधी कार्यकाळात पूर्व भागातील मौजे वडवली विभागातील वर्षा कॉम्प्लेक्ससह इतर दहा इमारतीच्या रेखांकनास एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान अधिकृत बांधकाम परवानगी मंजूर केली होती. पंचवीस जुलै दोन हजार पाच रोजी अंबरनाथ शहराचा प्रारूप विकास आराखडा मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने प्रसिद्ध केला होता. सदरील विकास आराखडा बनवतेवेळी अधिकृत बांधकाम परवानगीसह इमारत वापर परवाना, प्रॉपर्टी कार्डसह दोन हजार पाच पूर्वी या भूखंडावर रहिवासी क्षेत्र होते. असे असताना देखील वर्षा कॉम्प्लेक्समधील सर्व इमारती तसेच परिसरातील इतर इमारती असलेल्या जागेत खुली जागा असे वगळणेबाबत प्रस्तावासाठी मनसे माजी नगरसेवक तथा वर्षा कॉम्प्लेक्स फेडरेशन मर्यादितचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्यासह अधिवेशन काळात मंत्रालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन मांडलेल्या प्रस्ताव पत्रावर मुख्यमंत्र्यांनी सही करून त्यांनी नगरविकास विभागाचे प्रधान सचिवांना आदेश प्रस्ताव सादर करण्यास सांगितल्याने रहिवाशांना दिलासा मिळाला आहे.
दोन हजार पाच साली एम एम आर डी जो डीपी प्लॅन जाहीर केला होता, त्या डीपी प्लॅन मध्ये सर्वे नंबर त्रेचाळीस आणि त्रेचाळीस अ मध्ये ग्रीन झोन म्हणून असा प्रस्तावित केला होता आणि त्यावेळेस नागरिकांना याच्याबद्दल माहिती नसल्यामुळे या बाबतीची कल्पना आली नाही. आणि जेव्हा कल्पना आली, आमदार साहेबांचे पूर्वीचे जे वाघसाहेब होते त्यांनी हा विषय मांडला होता आमच्या वर्षा कॉम्प्लेक्स तर्फे आणि त्यावेळेस नगर रचना विभागाने सांगितलं की हे प्रस्तावित आहे, याच्यामुळे तुम्हाला कुठे भविष्यात अडचण येणार नाही, त्यामुळे हा विषय थांबवला होता. पण आता परत बिल्डिंगचे प्लॅन ऑनलाईन झाल्यामुळे हा अडचण भविष्यात येऊ शकते म्हणून आम्ही हा पुन्हा विषय आमदार साहेबांकडे मांडला आणि एका दिवसामध्ये आमदार साहेबांनी आमचा हा प्रस्ताव मुख्यमंत्री साहेबांच्या टेबलावरती नेला आणि मुख्यमंत्री साहेबांची सही गेली आणि यापुढे नगर विकास विभागामार्फत जो काही ग्रीन झोन आरक्षण म्हणून असा प्रस्तावित आहे तो काढण्यासाठी आमची वर्षा कॉम्प्लेक्स, गगनगिरी, अंबिका दर्शन, वसंत विहार, ईश्वर आयकन या सर्व बालाजी अपार्टमेंट या सर्व बिल्डिंगची आज आमदार साहेबांकडे मीटिंग होती आणि आमदार साहेबांना सगळ्या लोकांना आश्वासित केलं की जी भीती होती की आमचं घर आता ग्रीन झोन मध्ये गेल्याने आमचं बिल्डिंग तुटणार, आमचं घर तुटणार, ही जी भीती निर्माण झाली होती त्या भीतीबद्दल आमदार साहेबांनी आश्वस्त केलं की कोणालाही चिंता करण्याचं कारण नाही आणि जोपर्यंत डॉक्टर बालाजी किनीकर साहेब आमदार म्हणून आहेत आणि याच्या पुढे असतील तोपर्यंत हे नक्की काम त्यांच्या मार्फत होईल असं त्यांनी आश्वासन दिलं.
वर्षा कॉम्प्लेक्सचे सर्व बिल्डिंगचे रहिवासी व त्यांच्या बाजूच्या बिल्डिंगचे रहिवासी या ठिकाणी आमच्या ऑफिसमध्ये येऊन बैठक झाली.
त्या स्थानिक नगरसेवक स्वप्नील बागुल आणि आमचे गणेश कोतेकर आणि सर्व रहिवासींच्या माध्यमातून त्यांना मला फोनवरती सांगितलं की साहेब, असं असं झालेलं आहे, सर्वे नंबर फोर्टी थ्री आणि फोर्टी थ्री अ या ठिकाणी ग्रीन फील्ड असा ग्रीन झोन म्हणून आलेला आहे. त्यामुळं भविष्यामध्ये ज्या बिल्डिंग्स या ठिकाणी झालेल्या आहेत दोन हजार पाच पूर्वी किंवा दोन हजार पाचच्या नंतर, त्यांना रिडेव्हलपमेंटचा प्रॉब्लेम होऊ शकतो. ते आमचे जे रहिवासी आहेत त्यांना उद्या हा प्रॉब्लेम होऊ नये ह्या दृष्टिकोनातून हा थर्टी सेव्हनचा प्रस्ताव मी स्वतः अम, स्वप्नील बागुलने आणि गणेश कोतेकरने सांगितल्यानंतर आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कानावरती टाकला, त्यांच्याशी बोललो, त्यांनी लगेच थर्टी सेव्हनचा प्रस्ताव मागवण्यासाठी सिग्नेचर केली आणि त्यांना मी सर्व रहिवाशांना मी आश्वासित केलेलं आहे की जोपर्यंत आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत तुम्हाला काही काळजी करायचं कारण नाही. जसा सूर्योदयाचा प्रश्न सोडवला त्याचप्रमाणे अ, शिवगंगानगरचा thirty seven survey number thirty सेव्हनचा जो प्रश्न आहे राखीव वनचा, जो न सुटणारे प्रश्न होते तेही सोडवले होते. हा तर एम एम आय डीच्या माध्यमातून आपल्याला सोडवायचा आहे आणि आम्ही थर्टी सेव्हनच्या अंतर्गत तो आम्ही रहिवासी झोन करण्यासाठी आम्ही आता प्रोसिजर चालू आहे आणि त्यांना आश्वासित केलेलं आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा हे सर्व आम्ही आपल्या सोबत आहोत. कसलीही काही काय अ, कमी पडणार नाहीत आणि शंभर टक्के आपल्याला हा झोन काढून रहिवासी झोन करण्याचं मी या ठिकाणी आश्वासित करत आहे.